काय रे? टाक. अजो बाळ. तुला आगाव झालास पिलो. बाबा, आता कुठून काढते बॉल? अब्बॉय, टाक. हे पिल्याची सायकल आहे का? सायकल आहे तुझी? ह्याच्यात टाक बॉल. तुला येते सायकल? नाही येत तुला. हा, येते की रे सायकल तुला? बापरे. आहे. <laughs> तुझं नाव काय? धम्मदीप आहे. शाळेत जातो का नाही? कितवीला आहे तू? दादाच्या शाळेत जातो. जातो आता घरी. हो जी. इकडं बघ.